कालच आले मी ऐकून बाई देवा दिलाय फेकून माझ्या घरात येडू बाई तिच्या का जोडीला काळू आई कधी का नवसाला पावली नाही त्यातच गेली सारी कमाई या देवाच्या मुळां डोक्यात कुळ गेले होते मी बैकुन कालच आले मी ऐकून बाई देवारा दिलाय फेकून कालच आले मी ऐकून बाई देवारा दिलाय फेकून कधी लाभलं नाही गुख होत पदरी माझ्या तुक झाली संसाराची राख गेले दारात मागाय भिक गळ्यात माळा खंपळी टिळ्यान जीवन दिलं मी झोकून काल चाल मी ऐकून बाई द्या दिलाय फेकून काल चालले मी ऐकून बाई द्या दिलाय फेकून या देवाच्या लागून नादी झाले व ते मी खरी आरदी गेली होती ग वाह्याला बुद्धी झाली संसाराची ग बर बाधी बुद्ध दमाच ज्ञान आलं सत्य मी घेतलं पार कुणी कालच आले मी ऐकून बाई देवारा दिला हे फे कुणी कालच आले मी ऐकून बाई देवारा दिला एफे कुणी सांगून गेले ग भीम राव ग मधी देव ठेवशाना ध्यानात ठेव दम्म बुद्धाचा आहे तो मेव बुद्ध धामातल्या बावीस परत घेतल्यात बाई मी शिकून काल चाले मी ऐकून बाई देवा दिलाय लाईफ येण काल चाले मी ऐकून बाई देवा दिलाय फेपून बुद्ध धामाचं प्रवचन बाई मी काल चाले ऐकून काल चाले मी ऐकून बाई देवा दिलाय लाईफ काल चाले मी ऐकून देवर दिलाय फेकून बुद्ध भगवान की जय भीम भगवान की जय जय भीम जय भीम, जै भीम।